नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Arts आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण हैदराबादी पुलाव कसा बनवायचा ते पाहूया. सगळ्यात आधी आपल्याला पालकची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर अर्धी जुडी मी पालक निवडून स्वच्छ धुवून त्याच्यानंतर पाच मिनटं उकळवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर काढून थंड पाण्यात ठेवायचे आहे आणि कलर जसा तसा राहतो हिरवागार. आता पुदिना पण धुवून घ्यायचा आहे, कोथिंबीर धुवून घ्यायची आहे आणि जी पालक आहे ती पण याच्यामध्ये टाकून वाटून घ्यायची आहे बारीक. आता फोडणी देऊन घेऊया. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि वेलची टाकायची आहे. चार वेलची घेतलेली आहे, तेजपत्ता टाकायचा आहे. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे मसाले भाजले पाहिजेत चांगले. पाच ते सहा मिरच्या घ्यायच्या आहेत, उभ्या कापून घेतल्यात त्या पण याच्यात टाकायच्या आहेत. लसूण अद्रक पेस्ट घ्यायची आहे, ती पण चांगली परतून घ्यायची आहे. हे चांगले मसाले आधी परतून घ्या. आता आपल्याला याच्यामध्ये कोणताही मसाला वापरायचा नाही आहे. आता हे चांगले मसाले परतून झाल्यावर याच्यामध्ये टाकायचा आहे मीडियम साईजचा एक कांदा बारीक कापलेला, एक टॅमॅटो बारीक कापलेला. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मऊ होऊ द्या, त्याच्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवायचं थोडा वेळ, म्हणजे लवकर मऊ होईल. कुकरमध्ये शिजवा किंवा वरती शिजवा, ह्याच पद्धतीने शिजवायचं आहे. हिंग पण टाकायचा राहिला होता, तो पण टाकून घ्यायचा आहे. आता मी भाज्या घेतलेल्या आहेत, तर गाजर, फरसबी, फ्लावर घेतलेला आहे आणि गाजर एकदम पातळ कापून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर शिजतो. फरसबी पण बारीक कापून घ्यायची, म्हणजे दिसत नाही ह्या भाज्या पुलावमध्ये, मुलं पण आवडीने खातात. मग मटार टाकायचे आहेत अर्धी वाटी आणि चांगलं परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. त्याच्यानंतर आपल्याला पन्नास टक्के ह्या भाज्या वाफेवर शिजवून घ्यायच्यात. पहिल्यांदा चांगल्या शिजू द्या. तर भाजी आपल्या शिजलेल्या आहेत. पंधरा मिनटं या भाज्या मी शिजवून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपली पालक प्युरी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि परत दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जर भाताचा कलर जास्त हिरवा पाहिजे असेल तर एक जुडी पालकची वापरू शकता. एक मोठी वाटी मी तांदूळ धुवून घेतलेला आहे, वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे, तो लगेच धुवून टाकायचा आहे. बासमती तांदूळ वापरत असाल तर मग अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायला लागेल, त्याच्यानंतरच वापरायचा आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि जितका तांदूळ आहे त्याच्या दीडपट आपण पाणी घेतलेलं आहे. राईस कुकरमध्ये थोडंसं पाणी जास्त लागतं, पण कुकरमध्ये बनवत असाल तर सव्वा पटच पाणी घ्यायचं आहे. जी पालक आपण शिजवली ना ते पण पाणी याच्यामध्येच वापरायचं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि पुलाव आपल्याला शिजवून द्यायचा आहे. शिजल्यानंतर याचं बटन ऑटोमॅटिक बंद होतं.
मस्त आपला पुलाव तयार झालेला आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे. आपण याच्यामध्ये कोणतेही जास्त मसाले वापरले नाही तरीसुद्धा पुलाव खूप छान झालेला आहे. पुलाव म्हटलं की त्याच्यावर तूप तर पाहिजे, तर दोन ते तीन चमचे तूप टाकायचं आहे, तळलेले काजू टाकायचे आणि मस्त आपला हैदराबादी पुलाव तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.